चालू इच्छित असाल तर सन्मार्गाने चाला, काही घेऊ इच्छित असाल तर सद्गुण घ्या, टाकू इच्छित असाल तर दुर्गुण टाका, बोलू इच्छित असाल ना तर मग गोड बोला, पोहू इच्छित असाल तर मग ज्ञानसागरातच पोहा. यासारखी सुखी जीवनाची पंचसूत्री आपल्याला यासारख्या विचारांच्या ह्या व्यासपीठावरून मिळत असते. आणि म्हणूनच मानसिक आजारावरती दुसरं तिसरं कुठलं औषध नसतं हो, तर विचारांचं एकमेव औषध असतं. आणि हेच विचार घेऊन सगळ्यात पहिल्या दिवशी तुम्ही या ठिकाणी ग्रंथदिंडीचं आयोजन केलं, कारण वाचाल तर वाचाल हे ब्रीदवाक्य आज प्रत्येक ह्या बालचमूंच्या मनावरती गोंदलं गेलं पाहिजे. कारण की ज्ञान किंवा शिक्षण ही अशी एक उंच इमारत आहे की तिचं बांधकाम कधी सुद्धा संपत नाही. आणि हारतुरे न देता पुस्तकाने आम्हाला या ठिकाणी सन्मानित केलंय, ग्रंथदिंडी केली आहे. यावरूनच तुमच्या विकास फाउंडेशनचा कल हा वाचनाकडे जास्त आहे. मुलांनी त्यातून खरंच काहीतरी घेण्यासारखं आहे असं मला तरी वाटतं. कारण ज्ञान हे शस्त्र अस्त्र आणि शास्त्र आहे, ज्ञान हे बलबुद्धी आणि चातुर्य आहे, ज्ञान हे धनसंपत्ती आणि ऐश्वर आहे. आणि म्हणून ज्ञान हे देव ईश्वर आणि परमेश्वर सुद्धा आहे. म्हणून ज्ञानी व्हायचं असतं आणि म्हणूनच धन्य व्हायचं असतं. यासारख्या कार्यक्रमातून कृतकृत्य व्हायचं असतं. ही शिकवण आपल्याला यासारख्या सुंदर अशा कार्यक्रमातून समाज प्रबोधन विचारातून होत असते. आणि म्हणून खरंच ह्या विकास फाउंडेशनचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि आज याच थोरा मोठ्यांच्या पंगतीमध्ये मला आपल्यासमोर होळकरशाहीचा क्रांतिकारी इतिहास या विषयावर बोलताना मनस्वी आनंद होतोय. जगामध्ये अनेक थोर कीर्तीचे गुणवंत, ज्ञानवंत, कलावंत राजे महाराजे होऊन गेलेत बघा. ह्यापैकी प्रत्येकांनी आपापल्या परीनं समाजासाठी म्हणा किंवा समाजातल्या प्रत्येक घटकासाठी मोलाचे योगदान दिले. मरावे परी कीर्ती रूपे उरावे ह्या उक्तीनुसार हे थोर पुरुष आपले जीवन जगून गेले. आणि म्हणून किती वर्ष झालं हे आपल्यातून जाऊन सुद्धा, तरी सुद्धा आज आपण त्यांची स्मृती या ठिकाणी पूजतो आणि त्यांचे विचारांचं कुठंतरी आपल्या जीवनामध्ये अवलोकन करण्याचा प्रयत्न करतो. कारण काहीतरी एक असं ते आपल्याला देऊन गेलेलं आहे की त्याची या जगी त्याचं मोल नाही बघा. इतिहास घडविणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. हा एक इतिहास आहे. अगदी त्याचप्रमाणे इतिहास घडविणाऱ्यांचा कधी प्रपंच होत नसतो आणि प्रपंच करणाऱ्यांचा कधी इतिहास लिहिला जात नसतो. हा सुद्धा एक इतिहासच आहे.
खरं तर दुसऱ्याच्या ताटातील भाकरी हिसकावून घेणं ही झाली विकृती, परंतु आपल्या घासातला अर्धा घास इतरांस भरवणे हीच तर आहे आपल्या महाराष्ट्राची आणि आपल्या देशाची लाखमोलाची संस्कृती, लाखमोलाची संस्कृती. महाराष्ट्रात त्यावेळी दिग्विजयांचं युग सुरू झालं होतं. धर्म, शास्त्र, कला, तत्वज्ञान, शौर्य, औदार्य विकसित होऊ चाललं होतं. अहो, पराक्रमाची असीम हौस तरुणांच्या अंतकरणात सतत फुलू लागली होती. पाळण्याच्या झोक्याबरोबर महत्वाकांक्षा उंच उंच चढू लागल्या होत्या. चतुरंग सेना सुसज्ज झाल्या होत्या. पंडित सभा तत्वमंथन करू लागल्या होत्या. आणि याच दैदिप्यमान मनगटांचे इतिहास घडू लागले होते. राजांनी, पंडितांनी, कवींनी, तज्ज्ञांनी, मुत्सद्यांनी सगळ्यांनीच कसा मोठ्या हौसेनं आणि भक्तिभावानं आपला महाराष्ट्र सर्वांगीण सजवला होता. यामध्ये सातवाहनांपासून ते यादवांपर्यंत अनेक राजघराण्यांनी धर्मराज्य सुद्धा केली आपल्या महाराष्ट्रावर. इसवी सन पूर्व 200 ते 1271 महादेवराव यादवांपर्यंतच्या काळात आपल्या महाराष्ट्राचं वैभव हे प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे कलेकलेने वाढतच गेले, कलेकलेने भरतच गेले. अहो, देवालय तर इतकी अप्रतिम होती, देवालय तर इतकी अप्रतिम होती की विश्वकर्म्यानं सुद्धा अरे वा वा म्हणत मांडोल व्हावी. शिल्पकारांनी दगडाला हसून त्यास दैवत्व प्राप्त करून दिले होते. खेडोपाडी आनंदात होती. भीमा, पूर्णा, तापी, गोदावरी, नर्मदा, सरस्वती सुप्रसन्न वाहत होत्या. गोठ्यामध्ये गाई गुरांची गर्दी वाढत होती, दाटी वाढत होती. अहो, महाराष्ट्रावर चारही हातांनी लक्ष्मी ओंजळ करून, भरभरून ओंजळ करून लक्ष्मी प्रसन्न होती. महाराष्ट्रावर जशी लक्ष्मी प्रसन्न होती ना, तशी आदिशक्ती सरस्वती सुद्धा प्रसन्न होती. एकंदरीतच महादेवराव यादवांपर्यंतच्या काळामध्ये महाराष्ट्राचं वैभव हे कलेकलेनं वाढतच गेलं, दुथडी भरून वाहत गेलं. आणि अशातच एक आवाज घुमला, तो म्हणजे दऱ्याखोऱ्यात. जे झोपले होते ते जागे झाले, जे जागे होते ते उभे राहिले, जे उभे होते ते चालते झाले. आणि चालणाऱ्यांचं नेतृत्व करण्यासाठी होळकरशाहीतला एक हिरा जन्माला आला, खंडोजी विरकर चौगुला यांच्या पोटी. त्यांचं नाव होतं मल्हारराव होळकर.
मल्हारराव होळकर यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावरती अवघ्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात आपल्या नावाचा नावलौकिक केला. अंगी जर का गुण असले, अंगी जर का विद्वत्ता असली, अंगी जर का वीरश्री असली ना, तर एका सामान्य धनगर कुटुंबातला मुलगा देशाचा इतिहास कसा घडवू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजेच श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर. मल्हारराव होळकर यांना सर्वप्रथम छत्रपती शाहू महाराजांनी मराठा साम्राज्याची माळवा प्रांताची सुभेदारी दिली होती. खंडोजी विरकर चौगुला हे त्यांचे वडील. आपल्या नीरा नदीच्या सीमेवरती असलेलं सातारा जिल्ह्याच्या आणि नीरा नदीच्या त्या ठिकाणी असलेलं फलटण तालुक्यामधलंच होळ हे गाव आणि ह्या होळ ह्या गावामध्ये एके दिवशी तांड्याचा मुक्काम पडला होता आणि ह्या मुक्कामामध्येच मल्हाररावांच्या मातोश्रींना पुत्ररत्न प्राप्त झाले. काही दिवसातच खंडोजी विरकर चौगुला हे त्यांना सोडून गेले. वडिलांचं छत्र लवकरच हरपलं आणि मग भावबंदकीचा जाच वाढू लागला. त्यामुळे त्यांची आई आणि मल्हारराव ह्या दोघांनी सुद्धा होळ सोडलं आणि आपला मामाचं गाव म्हणजे भोजराज बारगळ, सुलतानपूर मधलं तळोदे हे गाव त्या ठिकाणी ते वास्तव्यास गेले. तरी सुद्धा होळ हे त्यांच्या आयुष्यभराला चिकटलं, ते नाव त्यांच्या आयुष्यभराला चिकटलं. तांड्याचा मुक्काम जिथं जिथं असायचा ती छोटी छोटी मुलं जेव्हा खेळायची ना, त्यातून सुद्धा मल्हारराव होळकर स्वतःची चुणूक दाखवून द्यायचे आणि ती दिसायची. कारण असं म्हटलं जातं, वेलींचे गुणधर्म सुगंध उतरतात फुलांत, आई वडिलांचे संस्कार उतरतात मुलांत. अगदी ह्या उक्तीप्रमाणे मल्हारराव होळकरांवरती आपल्या आई वडिलांकडून संस्कार झाले होते. एक वेगळीच पराक्रमाची चुणूक त्यांच्या अंगी भिनलेली होती. आणि मग मल्हारराव होळकर ह्यांना एक योग आला. कंठाजी सुभेदार जे होते त्यांच्या पेंढाऱ्यांच्या टोळीच्या त्यामधून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि हळूहळू ते त्या ठिकाणी सेनापती पदावर कार्यरत झाले. त्याच्यानंतरनं सेनापती म्हणून आणि सरदार म्हणून, मराठा साम्राज्याचे सरदार म्हणून कार्यरत असताना मध्य प्रदेश, आत्ताचं मध्य प्रदेश म्हणजे त्या काळचा माळवा प्रांत, तेव्हा त्यांची बाजीराव पेशव्यांबरोबर नकळत मैत्री जमली. नकळत मैत्री जमली. त्यांनी त्यांच्या उभ्या हयातीमध्ये बघा, मल्हाररावांनी पेशव्यांच्या 4 पिढ्या बघितल्या होत्या. पेशव्यांच्या घराण्यामध्ये मल्हारराव होळकरांना वडीलकीचा मान होता. ह्यामध्येच त्यांच्या पराक्रमाची चुणूक लपलेली आपल्याला दिसून येते बघा. आणि मग मल्हाररावांनी हळूहळू आपल्या पराक्रमाच्या जोरावरती हळूहळू त्यांनी माळवा प्रांताचे सुभेदार तर ते होतेच, परंतु हळूहळू त्यांनी मराठा साम्राज्य विस्तृत करण्यात पेशव्यांना खूप खूप मदत केली. आणि त्यानंतरून एके त्या काळी शेतकरी कुटुंबात जन्मतारखा लिहून ठेवण्याची पद्धत नव्हती, म्हणजे त्यावेळी दप्तरी अशी नोंद जास्त केली जात नव्हती. आणि त्या काळामध्ये 1725 मध्ये अहिल्या मातेचा जन्म मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी झाला असावा असा अंदाज काढला जातो. 1733 ते साल होतं. बाजीराव पेशव्यांसोबत मोहिमेवरून मल्हारराव येत असताना त्यांचा चौंडीला मुक्काम पडला. आणि त्या काळी स्त्रिया ह्या परपुरुषांसमोर जास्ती येत नसायच्या. छोट्या मुला मुलींकरवी किंवा घरगड्यांकरवी पाहुण्यांना चहा किंवा जेवण दिले जात असे. आता लहानग्या अहिल्या मातेने सुद्धा या मल्हारराव होळकरांचा आणि बाजीराव पेशव्यांचा अगदी चांगल्या प्रकारे पाहुणचार केला. आणि म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, अगदी ह्या उक्तीप्रमाणेच बाजीराव पेशव्यांच्या चाणाक्ष नजरेतून सुद्धा अहिल्या सुटू शकल्या नाहीत. आणि पेशवे सहज बोलून गेले, मल्हारराव तुमच्या खंडूला ही नवरी करून घ्या. प्रत्यक्षात श्रीमंत बाजीराव पेशव्यांचा शब्द मल्हारराव आणि मानकोजी या दोघांनी सुद्धा प्रमाण मानला आणि सन 1733 मध्ये पुणे मुक्कामी थाटामाटात हा विवाह पार पडला. या विवाहासाठी आणि विवाहासाठी झालेल्या खर्चाची नोंद पेशव्यांच्या डायरीतून आपल्याला दिसून येते. यावेळी अहिल्या मातेचे वय फक्त आणि फक्त 8 वर्षाचे होते. यावरूनच अहिल्या मातेचा जन्म दिनांक 31 मे 1725 ला झाला असावा असे अनुमान काढण्यात येते. आणि हे मानिकरत्न माळव्यांच्या होळकरांच्या कोंदणात अलगद जाऊन बसले. आता मल्हाररावांचा एकुलता एक कुलदीपक म्हणजेच खंडेराव होळकर हे पहिल्यापासूनच अत्यंत लाडाप्यारात वाढलेले होते. अहिल्या मातेला फारसे पती प्रेम आणि सुख मिळू शकले नाही. 1745 मध्ये अहिल्याला एक पुत्ररत्न झाले, त्याचे नाव मालेराव ठेवण्यात आले. 1748 मध्ये अहिल्याला एक मुलगी झाली, तिचे नाव मुक्ता असे ठेवण्यात आले. पतिप्रेमाला लवकरच पारखी झालेल्या अहिल्यानं आपल्या स्वतःचं मन वाचन आणि श्रवणामध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न केला. तिने स्वतःला रामायण, महाभारत, पुराण यासारख्या ग्रंथांमध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न केला. एके दिवशी मल्हाररावांना समजलं होतं की आपला मुलगा खंडेराव हा गादी इतकी व्यवस्थित सांभाळू शकत नाही जितकी की आपली सून अहिल्या सांभाळू शकते. अहिल्या कर्तबगार आहे, अहिल्या जिज्ञासू आहे. जिज्ञासा म्हणजे बुद्धीला लागलेली तिच्या तहान आहे, हे सगळं मल्हारराव जाणत होते. आणि म्हणून मल्हाररावांनी आपल्या धाडसी सुनेलाच राज्याचा लष्करी आणि मुलकी कारभार बघण्यास सांगितले.
लहानग्या अहिल्याने आपल्या सासऱ्याने दिलेली ही जबाबदारी, आपल्या सासऱ्याने दिलेले हे आव्हान क्षणार्धात न डगमगता पेलून दाखवण्याचं धाडस दाखवलं. सुभेदाराची सून होती हो अहिल्या. त्यामुळं युद्ध मोहिमांच्या निमित्तानं म्हणा किंवा यात्रेच्या निमित्तानं ती सतत देशाटन सुद्धा करत असे. त्यामुळे तिच्या भौगोलिक ज्ञानात आणि अनुभवामध्ये आपोआपच भर पडत गेली. सूरजमहल जाटाच्या कुंभेरीला मराठा सैन्याने वेढा दिला आणि त्यावेळी झालेल्या लढतीमध्ये पती खंडेरावांसोबत राजमाता अहिल्या सुद्धा होत्या. आणि याच लढतीमध्ये पती खंडेरावांना गोळी लागली आणि खंडेरावांचा अंत झाला. दुपारची वेळ होती, किल्ल्याला वेढा दिला होता आणि त्या दुपारच्या वेळेमध्ये खंडेराव होळकर हे जेव्हा बाहेर आले तेव्हा तोफांच्या तोंडून सुटलेला तो गोळा खंडेरावांना लागला आणि खंडेरावांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. आता राजघराण्यातील स्त्रियांना त्या काळच्या प्रथेप्रमाणे सती जावे लागायचे. माता अहिल्यादेवी सुद्धा आपल्या पतीच्या निधनानंतर सती जावे लागले आणि त्यासाठी त्या तयार झाल्या होत्या. समोर धगधगती चिता पेटलेली होती बघा. अहिल्ये, जर का तू जिवंत राहिलीस तर मी अहिल्या मेली असं समजेन ग, आणि तूच माझा खंडू आहेस असं समजेन. अहिल्ये, तू सती जाऊ नकोस, सती जाऊ नकोस. अहिल्या माता चितेपुढं वाकल्या आणि म्हणतात कशा, आजपासून ही अहिल्या फक्त आणि फक्त पांढरे शुभ्र वस्त्र धारण करेल. हे सगळे रंग, रूप, अलंकार आजपासून मी या चितेमध्ये टाकते. रयतेचे सुख ते आमचे सुख असेल, आजपासून रयतेचे दुःख ते आमचे दुःख असेल. आणि आजपासून अहिल्याचा हा देह झिजेल तो फक्त आणि फक्त देव, देश आणि धर्म यांच्या रक्षणासाठी, यांच्या रक्षणासाठी. आणि तिथूनच सुरुवात झाली अहिल्या मातेच्या दुसऱ्या पर्वाला. अहिल्या माता सती जाण्यावाचून थांबल्या हो, कारण मराठ्यांच्या इतिहासातील आपल्या सासऱ्यांचा दैदिप्यमान पराक्रम अहिल्या मातेने पाहिला होता. आपल्या सासऱ्यांच्या म्हणजेच मल्हाररावांच्या हातातील तळपती तलवार पाहून शत्रू सैन्याची उडालेली भांबेरी या अहिल्या मातेने पाहिली होती. आणि तोच वीर, तोच पराक्रमी सासरा पार गुडघ्यावरती येऊन अहिल्याच्या प्राणाची भीक मागून गयावया करत असताना पाहून अहिल्या माता सती जाण्या वाचून थांबल्या. आणि मराठ्यांच्या इतिहासातील एक लढवय्या, एक मुत्सद्दी आणि कुशल प्रशासक म्हणून सगळीकडं त्यांनी आपला नावलौकिक मिळवला.
अहिल्या मातेच्या अंगी सूर्याची तेजस्विता होती, चंद्राची शीतलता होती, प्रकाशाची ताकद होती, गंगेचा निर्मळपणा होता आणि सागराचे अफाट शौर्य या मातेच्या अंगी होते. आणि म्हणूनच ब्रिटिश गॅझेटमध्ये Ahilya the greatest administrator in 18th century of India अशी नोंद केलेली आढळते, असे वर्णन केलेले आढळते. बघा, होळकरशाहीचा क्रांतिकारी इतिहास हाच तर आहे. आणि यामध्ये प्रामुख्यानं 4-5 व्यक्ती आहेत की ज्यांनी होळकरांची धुरा ही कायम सांभाळली, कारण की त्यांना माहीत होतं की कुठलीही गोष्ट उचलण्यापेक्षा ढकलणं सोपं असतं, परंतु त्यांनी कधीसुद्धा कुठली गोष्ट ढकलली नाही, तर ती स्वतःची जबाबदारी म्हणून उचलण्याचं काम ह्या महान व्यक्तींनी केलेलं आहे. आणि म्हणूनच आज त्यांचं खऱ्या अर्थानं पूजन. आणि एक दैवयोग असा आहे बरं का, माधवराव यादवांचा काळ झाला, त्याच्यानंतरनं सन 1630 19 फेब्रुवारी ते सन 1680 3 एप्रिल पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यकाळ होता. 1680 पर्यंत. 1680चा कार्यकाळ झाल्याच्या नंतर सन 1693 ते सन 1766, 20 मे 1766ला मल्हारराव होळकरांचा दुर्दैवी अंत झाला. तो काळ होता मल्हारराव होळकरांच्या कर्तबगारीचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा हा तर मल्हाररावांच्या रक्तामध्ये भिनत होता. त्यांना खूप छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यावरती विश्वास होता आणि त्या पद्धतीनंच त्यांनी सुद्धा पराक्रम गाजवताना तो गनिमी कावा ते कधी सुद्धा विसरले नाहीत बघा. त्याच्यानंतर 1766 मध्ये मल्हाररावांचा दुर्दैवी अंत झाला. 1725 ते 1795 हा 70 वर्षाचा काळ आणि त्यातील तब्बल 28 वर्ष एक स्त्री असून सुद्धा यशस्वी राज्यकारभार या देशाच्या पाठीवरती जर का कोणी केला असेल, ह्या इतिहासाच्या पानांवरती सुवर्णाक्षरांनी जिची नोंद लिहून ठेवलेली आहे त्या म्हणजे राजमाता पुण्यश्लोक माता अहिल्याबाई होळकर, माता अहिल्याबाई होळकर. 1795 झालं की लगेचच 1775 हा जो काळ होता, 1775 पासून ते 1811, सन 1811, ज्यांनी 6 जानेवारी 1805 ला स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला होता ते म्हणजे श्रीमंत सुभेदार महाराजा यशवंतराव होळकर.
राज्याभिषेक करून घ्यायची त्या काळी लोकांना हौस नव्हती बघा, परंतु त्या काळी परिस्थितीच तशी असायची. कारण की लोकांना वाटायचं की समजा ह्यांचं हे राज्य बुडालं तर आपल्या जमीन जुमल्याबाबतची शाश्वती काय, आपल्या वतनवृत्तीची शाश्वती काय, काहीतरी कागद शिक्का मोर्तबेचा चांगला पाहिजे ना. आणि त्यासाठी जगाची मान्यता मिळाली नाही तरी पर्वा नाही, पण आपल्या रयतेची, आपल्या जवळच्या प्रजेची मात्र मान्यता मिळायलाच हवी. हाच उदात्त हेतू फक्त ह्या महान लोकांच्या मध्ये होता. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा महाराजा यशवंतराव होळकर यांनी दिनांक 6 जानेवारी 1805 ला आपला राज्याभिषेक करून घेतला. यशवंतराव होळकर ह्यांच्या पराक्रमाबद्दल जर बोलायचं म्हणलं तर ते तुकोजी होळकरांचे पुत्र होते. तुकोजी होळकर हे मल्हाररावांचे कोण होते? दासी पुत्र होते, दत्तक पुत्र होते आणि त्यांचे पुत्र म्हणजेच महाराजा सुभेदार यशवंतराव होळकर हे होते. एवढं इतिहासात घुसण्याचं कारण काय? कारण कुठंतरी हा इतिहास आज खऱ्या अर्थानं इतिहासाच्या पानांवरती तर लिहिलेला आहेच, परंतु कुठंतरी हा ऐकल्यावरती, आपल्या कानी पडल्यावरती, आपल्या सुद्धा दैनंदिन जीवनामध्ये त्यांचे काहीतरी विचार घेऊन आज सुद्धा ते विचार तितकेच दीपस्तंभासारखे प्रेरक आणि मार्गदर्शक आहेत. म्हणून ते विचार घेऊन त्या संदर्भाला जोडून काही संदर्भ आपल्याला ह्या युगामध्ये देऊन ह्या युगाचा नवा नूर गाता येईल का हे पाहणं आज तितकंच गरजेचं आहे. श्रीमंत सुभेदार यशवंतराव होळकर ह्यांनी इंग्रजांविरुद्ध खूप साऱ्या मोहिमा आखल्या, खूप साऱ्या मोहिमा आखल्या आणि 1795ला खर्ड्याच्या विरुद्ध, निजामाविरुद्ध झालेल्या लढतीमध्ये त्यांचं वय फक्त होतं 19 वर्ष तेव्हा, तरी सुद्धा त्यांनी ते युद्ध जिंकलं होतं आणि आपला पराक्रम त्यांनी त्या युद्धामध्ये दाखवून दिला होता. त्याच्यानंतर एक नाही दोन नाही तर तब्बल 18 युद्ध सलग इंग्रजांविरुद्ध ते अपराजित राहिले आणि म्हणूनच भारताच्या इतिहासामध्ये पानांवरती, इतिहासातल्या पानांवरती त्यांची नोंद आहे. म्हणजेच इंग्रजांना सुद्धा सळो की पळो करून सोडणारा हा असा राजा होता आणि ज्याने 18 वर्ष सलग इंग्रजांविरुद्ध लढाया केल्या आणि ते त्या लढाया अपराजित राहिले होते. बघा, यशवंतराव होळकर यांनी आणखी सुद्धा खूप मोहिमा आखल्या आणि त्या मोहिमा आखून त्यांनी काय करण्याचा प्रयत्न केला, मराठा साम्राज्याच्या सीमा विस्तीर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणखी सुद्धा त्यांनी खूप राज्य तिथून पुढे सुद्धा केलं असतं 1811 नंतर, परंतु काही आपलेच मराठे सरदार फितूर झाले आणि त्याच्यामुळं त्या सीमा थोड्याशा रुंदावल्या नाही, थोड्या अरुंद राहिल्या नाही, तर आणखी त्यांच्याकडे खूप मोठा पराक्रम होता. आणि म्हणून यशवंतराव होळकर यांनी त्या लढाया झाल्यानंतर, जिंकल्यानंतर, 18 लढाया जिंकल्यानंतरनं त्यांनी मराठा साम्राज्य, ब्रिटिश जेव्हा आले, ब्रिटिशांचा कालखंड सुरू झाला आणि ब्रिटिशांच्या त्या कालखंडामध्ये सगळ्यात शेवटचं मराठा साम्राज्य असेल की जे विलीन झालं यशवंतराव होळकरांच्या काळामध्ये. सगळ्यात शेवटचं म्हणजे आधी बाकीचे सगळे परगणे ब्रिटिशांच्या हवाली गेले आणि त्याच्यानंतर ना यशवंतराव होळकरांचं एक मोठं साम्राज्य राहिलं होतं आणि ते ब्रिटिशांच्या त्या साम्राज्यामध्ये विलीन झालं. म्हणजे सगळ्यात शेवटचं राज्य होतं. म्हणजे यशवंतराव होळकरांनी कितीतरी दिवस ते लढवत ठेवलं होतं. हा त्यांचा पराक्रम होता. आणि म्हणून यासारखे पराक्रम ऐकले ना की तोंडातून आपसूक शब्द बाहेर पडतात की देशासाठी खेळली ज्यांनी रक्ताची होळी, तेजस्वी भाग्य तिलक हे आपल्या मातीच्या भाळी, हे पुत्र मातीचे शूर बलिदानी, नतमस्तक जन आम्ही सदा अभिमानी, सदा अभिमानी, सदा अभिमानी. यासारखे पराक्रम हे राजे महाराजे करून गेलेले आहेत. बघा यशवंतराव होळकरांचं आणखी एक सांगायचं म्हणजे ब्रिटिशांच्या काळामध्ये काय झालं, दुसरा बाजीराव पेशवा ह्यांचा कार्यकाळ चालू झाला होता. 1811 पर्यंतचा कार्यकाळ होता यशवंतराव होळकरांचा आणि 1818 पर्यंतचा कार्यकाळ होता दुसऱ्या बाजीराव पेशव्यांचा, जो की आनंदीबाई आणि रघुनाथराव पेशवे यांचा मुलगा होता, ज्याला पळपुटा बाजीराव असे सुद्धा म्हटले जायचे. आणि हा जो दुसरा बाजीराव आहे ह्याच्या कारकिर्दीमध्ये ना खूप सारी म्हणजे मराठ्यांची हानी झाली. अनेक नको ते निर्णय त्याने घेतले आणि खूप सारी मराठ्यांची हानी यांच्या काळामध्ये झाली. आणि मग काय झालं, दुसरा बाजीराव पेशवा एक दिवस इंग्रजांच्या गोठामध्ये सामील झाला. वसईचा तह ज्यावेळी झाला, वसईचा तह इंग्रजांनी त्या दुसऱ्या बाजीराव बरोबर करून घेतला की बाबा दुसरा बाजीराव इंग्रजांकडे गेल्याच्या नंतरनं इकडं पेशवे पदावरती त्याचे दत्तक भाऊ येऊन बसले होते, म्हणून मला परत पेशवे पद मिळवायचे हा त्याचा हेतू होता दुसऱ्या बाजीरावचा. आणि म्हणून तो इंग्रज म्हणतील ते करायला तयार झाला, कारण इंग्रज त्यांना म्हणाले होते की आम्ही तुम्हाला तुमचे पेशवेपद माघारी करून देतो, फक्त आमच्या बरोबर तुम्ही वसईचा तह करायचा आणि इथून पुढं जे काही पेशव्यांचे निर्णय होणार आहेत त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी इंग्रज त्यामध्ये सामील असतील आणि इंग्रजांच्या गोठातून पेशव्यांकडून राज्य चालेल. म्हणजे असा एक खूप नको तो निर्णय त्यावेळी घेण्यात आला. आणि हा जो निर्णय तेव्हा घेतला गेला, दुसरा बाजीराव आला, परत गादीवर बसला, परंतु इंग्रजांचं खूप त्या ठिकाणी ढवळाढवळ वाढू लागली त्या पेशव्यांच्या कारकिर्दीमध्ये आणि ती होळकरांना सुद्धा मान्य होईना, सवयच नव्हती त्यांना कुणाच्या आधिपत्याखाली काम करायची, आणि शिंद्यांना सुद्धा ते मान्य होईना. होळकर, शिंदे, इंग्रज ह्या सगळ्यांमध्ये वैमनस्य निर्माण झालं आणि हळूहळू पेशवाई संपुष्टात आली. हा त्यामागे इतिहास आहे. हा सांगण्याचा उदात्त हेतू एकच की शरीर घडवणारे म्हणा, मनाची शक्ती वाढवणारे, बुद्धीचा विकास करणारे आणि मनुष्यास स्वावलंबी बनवणाऱ्या अशा गोष्टींचं शिक्षण आपल्याला ह्या इतिहासातून मिळत असतं. आणि म्हणूनच ह्या इतिहासाची पानं चाळणं खरंच आज ह्या इतिहासाची कास धरून आपल्याला आपल्या वर्तमान साक्षीला ठेवून भविष्यामध्ये मार्गक्रमण करायचंय आणि त्यासाठी भावी पिढीनं आपल्या प्रगतीचा नकाशा पुढे ठेवूनच मार्गक्रमण करायचंय. दुःखितांचे दुःख जावो हीच मनाची कामना, वेदना जाणून या बहुजनांच्या जागवू संवेदना, ही ह्या थोर पुरुषांची उपासना होती. हे आपण कुठेतरी लक्षात घेण्याची गरज आहे. अहिल्या अहिल्या हो तीनच अक्षर होती या अहिल्याची, पण पहिल्या अक्षरामध्ये रामायण, दुसऱ्या अक्षरामध्ये महाभारत, तिसऱ्या अक्षरामध्ये शिवभारत, असं प्रभावशाली भारत घडवण्याचं प्रचंड सामर्थ्य साचलं होतं अहिल्या ह्या तीन अक्षरी नावात. अहिल्यामधला अ म्हणजे जिच्या डोळ्यामध्ये ज्वालामुखीसारखा अंगार भरला होता ना, अशी ती राजयोगिनी. अहिल्यामधला ही म्हणजे हिम्मतवाली अशी ती राजमर्दिनी. अहिल्यामधला अर्धाल, अर्धाल म्हणजे अर्ध्याच लढतीतून रघुनाथराव सारख्या सरदारांना 5000 सैन्यानिशी पळवून लावणारी ती रणरागिणी. आणि अहिल्यामधला या म्हणजे या पृथ्वीची विश्वमाता, या पृथ्वीची लोकमाता, लोकोत्तर लोककल्याणकारी राजमाता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. याच महान मातेला माता भगिनींनो तुमच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि या देशातील तमाम 140 कोटीहून अधिक रयतेच्या वतीनं ह्यो ह्यो मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.